नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मनपूर्वक स्वागत. आजचा अभंग आहे सेना महाराजांचा. विठ्ठल नामाचं महात्म्य वर्णन करणारा अभंग आहे. घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापांचे, ऐसा नामाचा महिमा वेद शिणला झाली सीमा. वाल्या कोळी महाहत्यारी नामे तारिले निर्धारी, सेना बैसला निवांत विठ्ठल नाम उच्चारित. विठ्ठल नामाचा, भगवंताच्या नावाचा महिमा वर्णन करणारा हा अभंग आहे की विठोबाचं नाव घेतल्यावर काय होतं, तर आपल्या पापांचे पर्वत जळायला सुरुवात होते. अशा त्याच्या नामाचा असा महिमा आहे की वेदसुद्धा त्याचा महिमा वर्णन करू शकत नाही आहेत की वेद शिणला झाली सीमा. वाल्या कोळी तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, महाहत्यारी होता, पण रामनामाने तो सुद्धा तरुण गेला आणि वाल्या कोळीचा वाल्मिकी ऋषी झाला. इतकं नामाचं महात्म्य आहे. सेना बैसला निवांत विठ्ठल नाम उच्चारित. सेना महाराज म्हणतायत की मी तर निवांत बसलोय विठ्ठलाचं नाव उच्चारत, विठ्ठलाचं नामस्मरण करत. आपणही त्या नामस्मरणात दंग होऊन जाऊया. तशी बुद्धी आपल्याला पांडुरंग मला आणि तुम्हाला देवो ही त्याच्याच चरणी प्रार्थना करते आणि आजचा अभंग सादर करते. जय श्रीराम. घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापांचे, पर्वत जळती पापांचे, घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे. ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, वेद शिणला झाली सीमा, वेद शिणला झाली सीमा, घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे. पर्वत जळती पापांचे, पर्वत जळती पापांचे, घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे. वाल्या कोळी महाहत्यारी, वाल्या कोळी महाहत्यारी, नामे तारिले निर्धारी, नामे तारिले निर्धारी, घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे. पर्वत जळती पापांचे, पर्वत जळती पापांचे, घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे. सेना बैसला निवांत, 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 सेना बैसला निवांत. विठ्ठल नाम उच्चारित, विठ्ठल नाम उच्चारित, घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे. पर्वत जळती पापांचे, पर्वत जळती पापांचे, घेता नाम विठोबाचे, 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 घेता नाम विठोबाचे. जय श्रीराम.